काँग्रेस पार्टीचा शहर अध्यक्ष म्हणून या आंदोलनाला आमच्या पक्षाचा जाहीर पाठिंबा आहे असं जाहीर करतो. दुसरी विनंती आहे की तिथले काही जे ह्या आंदोलनाचं नेतृत्व करतात त्यांनी एक शिष्टमंडळ तयार करावं. आपण मुंबईला जाऊ, आका वगैरे त्यांचं ऐकून.
शिवाजी महाराज सर्वांना मानाचा जय महाराष्ट्र. आज जे रस्ता रोको पहिल्यांदा पंचवीस जानेवारीला तुळजापूरच्या तहसील समोर आमरण उपोषण केलं संभाजी नेपटे यांनी. तिथून वर्ष प्रशासनाने लक्ष दिलं नाही. विनंती अर्ज दिले, सगळे डॉक्युमेंट्स दिले प्रशासनाकडे, पण प्रशासनानं वर्षभर कसलंही लक्ष दिलं नाही. मग आम्ही निर्णय घेतला तेरा जानेवारीला कलेक्टर साहेबांना आमरण उपोषणाचा इशारा दिला. पंचवीस तारखेला तहसील कार्यालयासमोर यात्रा मैदान पार्किंग भूखंड घोटाळा बोगस लेआउट बोगस सगळे करारनाम्याच्या विरोधात आम्ही आमरण उपोषणाला बसलो. आमरण उपोषण केल्यानंतर तहसीलदार साहेबांनी सांगितलं, आले खाली भेटायला आपण तारखा चालू. संभाजी नेपटेचे पाय दिले तहसीलच्या चक्रा मारण्यात, नगरपालिकेचे चक्रा मारण्यात पाय दिसले, पण बाप दाखवणारा श्राद्ध घाल घालण्यासारखं काम झालं. पंचवीसला आमरण उपोषणला तीन तारखेपासून सुनावण्या चालू झाल्या. तीन फेब्रुवारीला पहिल्या सुनावणीत नगररचनाकारने सांगितलं, हा जो नकाशा आहे तो ओरिजिनल आहे आणि बाकीच्या जो खरेदीला किंवा त्यांनी जो नकाशा तयार केलेला बोगस, तो नकाशा हा बोगस आहे. पहिल्या तीन तारखेला पन्नास.
कारण की आपण पाहतोय की येणाऱ्या मराठवाड्यातून हा प्रवेशद्वार आहे आणि आलेली वाहनं सगळे रस्त्यावर उभी आहेत आणि या भागातील महिलांनी जो काही पुढाकार घेतलेला आहे किंवा येथील स्थानिकांनी सर्व रहिवासींनी जो काही पुढाकार घेतलेला आहे, अत्यंत योग्य पद्धतीनं या ठिकाणी त्यांची मागणी आहे. मला वाटतंय की मागच्या डीपीआर मध्ये सुद्धा जी काही प्लॅनिंग झाली आहे तिथं यात्रा मैदानाचं आरक्षण टाकलेलं गेलेलं, त्या ठिकाणी ज्यांचं जागा मालक आहेत त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी मोबदला घेतलेला आहे. तरी पण महाराष्ट्र शासनाचं नाव त्या ठिकाणी लागलं नसल्यामुळं त्यांनी ती परस्पर जागा विकलेली आहे दुसऱ्याला. जवळजवळ चार पाच खरेद्या त्या ठिकाणी झालेल्या आहेत. त्या अठ्ठावीस.